जय महाराष्ट्र मित्रांनो राजकारण मराठवाड्याचे या युट्यूब चॅनल मध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो बदनापूर तालुक्यातील हिराळा येथे छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी गावातील नागरिक यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची पूजन व आरती करून शिवराज्याभिषेक दिन सोहळा साजरा केला यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते